नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी मयुरी कुंभार पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी अनिता बापले बोलते जी या दिदीला हे झालीये असं कोणालाच नाही झालं पाहिजे प्रत्येक जणाला आई आहे बहीण आहे प्रत्येक जणाला हे इतकी शासनाला माझी ककाची विनंती आहे का ते मला इतकी शिक्षा झाली पाहिजे का समोरच्या कोणाच्याच आया बहिणीवर असं अत्याचार नाही केला पाहिजे होत असेल त्यांच्याकडनं तर त्यांनी करायचं नाही तर महिला सगळ्यांच्या ताब्यात देऊन द्यायचं त्याला ठेसून मारल्याशिवाय राहणार नाही त्या मुलीला जी वेदना झाली ना तशी त्याला पण झाली पाहिजे तो पण तरफडला पाहिजे ना ती किती बिचारी तरफडली असेल अशी आमची शासनाला विनंती आहे की त्याला पण तशी शिक्षा द्या जी घटना यज्ञाबरोबर झाली आहे ते अन्य इतर कोणत्याही बालकावर अन्य नालिकेवर होता कामा नये कारण पुरुषाला सुद्धा एक स्त्री जन्म देत असते आणि त्या पुरुष करणं म्हणजे अतिशय निंदनीय आणि काळीमा ही घटना आहे आणि शासनाला आमचं सर्व महिलांकडून एकच निवेदन राहील का अशा नराधामाला जास्तीत जास्त कडक अशी शासन व्हावे आणि त्याला भर चौकामध्ये दे फाशी दिली पाहिजे अशी आमच्या सर्व महिलांकडून मागणी आहे आणि असं दुष्कृत्य पुन्हा कधीच होऊ नये यासाठी सर्व समाज बांधवांनी दखल घेतली पाहिजे थोडी जरी कुणकुण लागली तर अशा नराधमाला खेचून मारलं पाहिजे असं माझं